Rajendra Mulak, Rajendra Mulak, Rajendra Mulak, Rajendra Mulak. पाच वर्षांचा दुष्काळ सरणार, आता वसंत ऋतू हा बहरणार. नव्या सुरांचा तालाचा ताकदीने घेऊ आता हातात निशान बॅट. राजेंद्र मुळक, राजेंद्र मुळक. हे मनामनात घराघरात रामटेकच्या कणाकणात युवकांच्या नजरेत राजेंद्र. धडधडत्या हृदयात सळसळत्या रक्तात दोस्तांच्या काळजात राजेंद्र. उद्याचा निर्णय घेतलाय आज रामटेकचा एकच आवाज. राजेंद्र मुळक, राजेंद्र मुळक, राजेंद्र मुळक, राजेंद्र मुळक. आपण जेव्हा असतो सोबत नेता आपला असतो झुंजार. वेळेच्या वेळी हिशोब पक्का, सतेज कार्य हाच शिक्का. युवकांची ताकद सतेज साथ. उद्याचा निर्णय आम्ही घेतलाय आज. रामटेकचा एकच आवाज. राजेंद्र मुळक, राजेंद्र मुळक, राजेंद्र मुळक.